परिवर्तन न्यूज, परिवर्तनाची नवी दिशा.
मतदारसंघातून आज उमेदवारी दाखल केली, अमरावतीच का?
अमरावतीमध्ये एक आहे की बऱ्याच जणांचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा प्रचंड उत्साह होता की आम्ही तिथून लढवावी. एकतर ह्या अमरावतीचा जो योग्य पद्धतीने विकास व्हायला पाहिजे तो झालेला नाही. आज अमरावतीचे प्रश्न आहेत की एवढं प्रचंड अमरावतीचं संत्र्याचं पीक निघतं जे जगभर प्रसिद्ध आहे आणि त्याच्यावर प्रोसेसिंग होत नाही, त्याच्या एक्सपोर्ट होत नाही आणि त्यामुळं बिचारे शेतकरी आत्महत्या करतात. आपण पाहतो नाशिकमध्ये द्राक्षाच्या बागाच्या बागा आहेत, पण तिकडचा शेतकरी सदन झाला आहे. कारण का ते एक्सपोर्ट होत आहेत, त्याच्या प्रोसेसिंग होत आहे, अनेक गोष्टी होत आहेत. तर हे दुर्दैवानं इकडे होत नाही. त्याचबरोबर इकडची बेरोजगारी आहे.
आंबेडकरी मतदारांना, अमरावती जिल्ह्यातील आंबेडकरी मतदारांना काय आव्हान आहे तुमचं?
आज आंबेडकरी मतदारांना मी एवढंच सांगेन की आज आंबेडकरी समाज एक संघ एक दिलानं आज आंबेडकर घराण्याबरोबर एकत्र होतोय आणि ते अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. कारण ही काळाची गरज आहे असं मी समजतो. कारण येणारा काळ अत्यंत कठीण आहे, गंभीर आहे. देशामध्ये लोकशाही धोक्यात आलेली आहे, घटना म्हणजे बदलण्याचा डाव चाललेला आहे. अशा वेळी आंबेडकरी समाजाने एक दिलानं एक विचारानं संघटित व्हावं ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे आणि आज ती या प्रोसेसमध्ये मला दिसते. धन्यवाद.
कुणबी तेली माळी ओबीसीचा महासंघ आहे आणि काँग्रेसमध्ये चाललेल्या हेकेखोरीमुळे prakash ambedkar साहेबांनी काल तिकीट विकण्याचा आरोप प्रांताध्यक्ष नाना पटोलेवर केलेला आहे. या पार्श्वभूमीवर काँग्रेस पार्टी विकायला जर कोणी निघले असतील तर बाबासाहेबांच्या आंबेडकरच्या विचाराचे आम्ही आहोत. देशातलं खैरलांजी मोठं जे प्रकरण होतं ते मी उचललं होतं आणि सोनिया गांधीपर्यंत मी घेऊन गेलो होतो. आणि खैरलांजीमध्ये आनंदरावजी आंबेडकर साहेब खैरलांजीच्या लोकांना न्याय मिळवून दिला होता, तो त्या काळातला मी आमदार आहे. मी प्रामुख्याने सांगतो, ओबीसी बहुजन महासंघ या कुणबी समाज, तेली समाज आमचा मोठा आहे. आम्ही कुणबी ओबीसी समाजाचे लोक आहोत. अमरावती शहरात फार मोठा आहे. एक माणूस, एक नाना आणि परिवार हे बाहेर आलेले आहे. हे लोक इथं राज्य करतायत. तर Prakash आंबेडकरांचा बंधू आणि बाबासाहेब आंबेडकरचा नातू, ज्याने ओबीसी करता घटना लिहिली, ज्यांनी ओबीसीला न्याय दिला आणि ज्या ओबीसी लोकांना अजून जागरूक झाले नाही त्यांना जागृत करतो. आनंदराज आंबेडकरांच्या पाठीमागे कुणबी तेली माळी ओबीसी समाज उभं राहावं आणि नागपूर जिल्हा भंडाऱ्यातून आम्ही सगळे यांच्यासाठी पुरी टीम 5-25 गाड्यांनी आम्ही या दुसऱ्या स्टेपच्या इलेक्शनमध्ये आम्ही येऊ आणि मदत करू. आनंदराज आंबेडकर साहेब, तुम्ही बाबासाहेब साहेब सगळे मिळून आमच्या इथं जोगेंद्र कवाळेंना आम्ही त्यावेळेला खासदार केलं होतं, भंडारा गोंदियावरून प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, त्यावेळेला आम्ही आमदार पण झालो होतो. म्हणून या सगळ्या बाबासाहेबांच्या आंबेडकरच्या जनतेला सांगतो, तुम्ही एकत्र व्हा आणि ओबीसी बहुजन आम्ही एकत्र झालो, दुसऱ्याची आपल्याला आवश्यकता नाही. मुस्लिम, ओबीसी आणि दलित या तीन समाजाला आता आपण 70% लोक आपल्याला अन्याय करतो. ब्राह्मणवादाने आपल्याला ठेचून काढलेला आहे. आता आनंदराज इंजिनियर आहे म्हणून सांगितलं, आनंदराज मी सुद्धा त्या काळातला सिव्हिल इंजिनियर आहे. आता योगायोगाने ते साहेब पण इंजिनियर आहेत. मी सगळ्याला या ठिकाणी मी सुद्धा भंडारा गोंदियातून लढणार आहे याच वादामुळे. या आनंदराज साहेबांचा सुद्धा मी पाठिंबा आपल्याकरता भंडारा गोंदियाच्या लोकांची त्या भागातील मागेल आणि आनंदराज साहेबांच्या मिटिंग सुद्धा त्या भागात एकदम लावणार आहे आणि यांच्यासाठी सुद्धा आम्ही येणार आहोत. धन्यवाद. जय हिंद.